जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
धापेवाडा येथे वीज कोसळून मृत्यू पावलेल्या कुटुंबांना शासनाकडून आर्थिक मदत. कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा मोहपा रोड परसोडी पांदन येथे काल वीज कोसळल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाला. तर त्यांच्या निवासस्थानी भेट देण्यासाठी आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल मंत्री व नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी पाटील व पराते कुटुंबांशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. संस्कृती सारख्या मुलीसाठी ही घटना आयुष्यभर जळत राहणारा आभाळ फाट आहे. पितृछाया गेल्यानंतर आईच्या पदराखाली वाढणाऱ्या मुलीच्या डोक्यावरचा मायेचा, प्रेमाचा आणि आधाराचा पदरही निसटून गेला. शब्द अपुरे पडतात अशा वेदनांसाठी, पण हे सत्य आहे. एका घराचं आभाळ कोसळलं आणि मागे राहिलेल्या आठवणींच्या राखेतून उरली फक्त एक आर्त हाक, आई. ही अत्यंत दुःखद आणि काळजाला चटका लावणारी दुर्घटना आहे. वीज कोसळून एका आईचा व तिच्या एकुलत्या मुलाचा आणि शेतमजुरी करणाऱ्या वृद्ध महिलेचा मृत्यू होणे हे केवळ त्या कुटुंबासाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी हृदयद्रावक घटना आहे. मृतका वंदना पाटील यांचा मुलगा ओम हा दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी असल्याने गणपतीची मूर्ती घेऊन घरी आला होता आणि मूर्ती घरी ठेवून आईच्या मदतीला शेतात गेला होता. अचानक विजेचा जोरदार कडकडाट होऊन क्षणार्धात वीज कोसळून या भयंकर घटनेत तिघांचाही मृत्यू झाला. याच वेळी धुऱ्याजवळ काम करणाऱ्या चार महिला थोडक्यात बचावल्या. शासनाकडून मृतकाच्या कुटुंबाला चार लक्ष रुपयाचा धनादेश देत आर्थिक मदत दिली. तसेच यावेळी तिथे भेट देण्याकरिता असलेले जिल्हाधिकारी विपिन इटनकर, भाजपा नागपूर जिल्हा अध्यक्ष मनोहर कुंभारे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोतदार, इतर पदाधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी संपत खलाटे, पोलीस उपविभागीय अधिकारी सागर खर्डे, पोलीस निरीक्षक सावनेर उमेश पाटील, कळमेश्वर तहसीलदार विकास बिक्कट, नायब तहसीलदार संजय तरसे, अनुजा गराटे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, पोलीस बंदोबस्तसह आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.